नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांसाठी कवी गोविंदाग्रज म्हणजेच राम गणेश गडकरी यांची एक कविता घेऊन आलेलो आहे. ही कविता प्रत्येकाने अनुभवलेली आहे, माझी खात्री आहे, आणि असं घडतं आजूबाजूला हे सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. थोडी टोचणारी आहे कारण की वास्तवदर्शी अशी ही कविता आहे. या कवितेचं शीर्षक आहे एखाद्याचे नशीब. एखाद्याचे नशीब. काही गोड फुले सदा विहरती स्वर्गागनांच्या शिरी, काही ठेवीतसे कुणी रसिकही स्वच्छंद हृन्मंदिरी, काही जाऊनी बैसती प्रभुपदी पापापदा वारिते, एखादे फुटके नशीब म्हणूनी प्रेतास शृंगारिते. कोणी पर्वत आपुल्या शिरीधरी हेमप्रभा शीतला, कोणाच्या उदरामधून निघती मोठ्या नद्या निर्मला, कोणाला वनदेवता वरितसे मोदात जी नाहते, एखाद्या मधुनी परंतु जळती ज्वाला नदी वाहते. झाडे जोडुनी पत्र युग्म फुटले मेघाप्रती याचती, स्वच्छंदे जलबिंदू तोच सगळ्या पानांवरी नाचती, सारी पालवती फुले विहरती शोभावरी लोळते, एखाद्यावर मात्र वीज पडुनी त्या जाळते पोळते. चाले खेळ असा जगात बहुधा सौख्यात सारे जरी, चाले खेळ असा जगात बहुधा सौख्यात सारे जरी, एखादा पडतो तसाच चुकुनी दुःखार्णवी यापरी. पाही कोण अशा हताश हृदया, पाही कोण अशा हताश हृदया, जो तो असे आपुला. देवा तू तरी टाकी अश्रुवरुनी त्यासाठी तो तापला, देवा तू तरी टाकी अश्रुवरुनी त्यासाठी तो तापला. हे वाक्य किती मनात रुजणार आहे पहा. चाले खेळ असा जगात बहुधा सौख्यात सारे जरी, एखादा पडतो तसाच चुकुनी दुःखार्णवी यापरी. काही लोकांच्या नशिबात का जाणू पण खूप दुःख लिहिलेली असतात, याची कल्पना आपल्याला येत नाही, पण ती त्यांनाच ठाऊक असतात. एखादाच असा असतो, सगळ्यांच्या बाबतीत असं घडत नाही. थोडीफार दुःख सगळ्यांना असतात ते ठीक आहे, पण काहींचा जन्मच मुळी दुःख भोगण्यासाठी झालेला असतो. आपल्याकडे त्याला उपमा दिलेली आहे की काही पूर्वजन्मीची सुद्धा पातकं असतात जी या जन्मात फेडावी लागतात, आणि जी नाही फेडली, ते भोग नाही फेडले तर पुन्हा पुढचा जन्म घ्यावा लागतो. असो, तो विषय वेगळा. पण मुख्य प्रश्न असा की पाही कोण अशा हताश हृदया जो तो असे आपुला.
ज्याला त्याला आपलीच भूक आहे ना, त्यातलाच प्रकार आहे. पाही कोण अशा हताश हृदया, जोत असे आपुला, देवा तू तरी टाकी अश्रू वरुनी, त्यासाठी तो तापला. त्याला खूप दाह होतोय, त्याला खूप चटके लागतायत, देवा तू तरी त्याच्यावरती अश्रू वर्ण टाक, त्याच्यावर थोडीशी दया कर, थोडीशी कृपा कर. याच्यामध्ये सांगण्यासारखं किंवा रसग्रहण करावं असं या कवितेमध्ये फार नाही आहे. सहज समजण्याजोगी ही कविता आहे आणि म्हणून मी आहे तशी तुमच्यासमोर सादर करतोय. तुम्ही स्वतःच विचार करा, एखाद्याचं नशीब असं असतं, खरंच तसं असतं का? मी तरी असे अनेक बघितलेले आहेत, मी स्वतः अनुभवलेलं सुद्धा आहे. ही कविता तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा. पुढच्या वेळी पुढची कुठली तरी कविता घेऊन किंवा कुठला अभंग घेऊन येईन, कुठल्या पुस्तकावर बोलू, बघूयात कुठला विषय मिळतोय. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, पहिल्यांदा जर ऐकत असाल तर माझ्या चॅनलला एकदा भेट द्या. जर तुम्हाला त्यातला कंटेंट, व्हिडिओज, विषय आवडत असतील तर जरूर सबस्क्राईब करा आणि लोकांपर्यंतसुद्धा पोहोचवा. हे जे जुने कवी आहेत त्यांची खूप अवहेलना होत असते, नव्या लोकांना तर अजिबात काही माहिती नसतं. त्याच थोड्या त्यांच्या दिव्यत्वाला ही छोटीशी वंदना इतकंच. धन्यवाद.